मधुराताई, माझ्याकडे सगळं आहे बरं का. नवरा चांगला आहे, घरातले सगळे मंडळी चांगली आहेत, मुलांचं शिक्षण व्यवस्थित चाललं आहे, पैसा अडका पण छान आहे, पण एक प्रॉब्लेम आहे. रात्री रात्री ना झोपच येत नाही. इतके विचार येतात, इतके विचार येतात की झोप तर उडूनच जाते. मग अशा वेळेस काय करायचं गं? नमस्कार मंडळी, सात्विक जीवनशैलीच्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. ज्या ज्या मैत्रिणी नवीन जोडलेल्या आहेत त्यांना सांगू इच्छिते की आपल्या चॅनलवर सात्विक जीवनशैलीचा भाग एक आहार आणि भाग दोन विहार ऑलरेडी आहेत, तर ते नक्की चेकआउट करा. जी जे नवीन मैत्रिणी आपल्या या परिवारात जॉईन झाले आहेत त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की जवळजवळ साडेचारशे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत. तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात सकारात्मक चांगला बदल करायचा असेल तर प्रत्येक व्हिडिओचा अभ्यास करा आणि ते आचरणात आणा, तर बघा कसं तुमचं आयुष्य छान आणि मस्त आनंदी होईल. सो सात्विक जीवनशैलीचा ज्यांनी पहिला आणि दुसरा भाग बघितला नाही आहे त्यांच्यासाठी थोडक्यात एकदा सांगते की सात्विक जीवनशैलीचा बेसिक कन्सेप्ट काय आहे, तर सत्व, रज आणि तम. तर सत्वगुण आपल्यातला कसा वाढेल ह्यावर आपण फोकस करणार आहे. प्रत्येकामध्ये ह्या तिन्हीचे कॉम्बिनेशन असतात. कोणीच पूर्ण सात्विक किंवा rajasik किंवा tamasik नसतं. आपण कमी जास्ती प्रमाणात आपल्या मध्ये हे गुण असतात. पण सात्विक जीवनशैली जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस सत्वगुण आपल्यातला कसा वाढला पाहिजे आणि सत्वगुण जिथे असतो तिथे आनंद असतो, चैतन्य असतं, सुख समाधान असतं. तर तो सत्वगुण कसा वाढवायचा, आहारातनं कसा वाढवायचा, आपल्या दिनचर्येतनं कसा वाढवायचा, ह्या सगळ्यावर ते व्हिडिओज दोन आहेत. आता आपण म्हणणार आहोत, बघणार आहोत विचार. आता विचार जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एखाद्या व्यक्तीची विचारसरणी ही कशी डेव्हलप होते, तर सर्वात पहिले महत्त्वाचं म्हणजे त्याची पूर्वकर्म, दुसरं महत्त्वाचं म्हणजे वातावरण, कुठल्या वातावरणात तो व्यक्ती लहानाचा मोठा झाला आहे, आईवडिलांचे विचार, कुटुंबातले लोकांचे विचार, घरातलं एकंदरीत वातावरण किंवा थॉट प्रोसेस काय आहे ह्याच्यावर ते अवलंबून असतं. तिसरी गोष्ट असते इन्फ्लुअन्स. इन्फ्लुअन्स म्हणजे प्रभाव, कोणाचा प्रभाव त्या व्यक्तीवर जास्ती आहे, मित्र आहेत किंवा कुठल्या को कोणाच्या संगतीत तो जास्ती राहतोय, त्यांचा पण एक प्रभाव व्यक्तीवर असतो. चौथ्या फार महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे त्या व्यक्तीची स्वतःची बुद्धिमत्ता. आता आपण जेव्हा लहान असतो किंवा आपलं जाणतं वय जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी फार जास्ती डॉमिनेटिंग असतात आपली थॉट प्रोसेस शेप करण्यात किंवा आपली विचारसरणी घडवण्यात. सो मला असं वाटतं जर का आपल्याला आयुष्यात आनंद मिळवायचा असेल, सात्विक जीवनशैली आपण अपनावतो आहे किंवा आपल्याला सात्विक विचार जर का करायचे असतील तर शेवटचा जो भाग आहे स्वतःची बुद्धिमत्ता वापरणं फार गरजेचं आहे. जरी ह्या सगळ्या गोष्टी असतील जेणेकरून एखाद्या व्यक्तीचे विचारांची जडणघडण होत असेल तरी एक विचारधारा आपण आपल्या बुद्धीने विचार करून स्वतःमध्ये रुजू केली पाहिजे आणि त्यानुसार जर का आपण आपलं जीवन पूर्ण आपला जीवनक्रम फॉलो केला तर खूप चांगल्या प्रकारे आयुष्यात चांग बदल होतो, आपल्याला आनंद मिळतो आणि आपण जास्ती आनंदी राहतो. मग आता विचार हे भयानक त्रासदायक असू शकतात, ते तुम्हाला पण माहिती आहे. मग विचारांचं काय महत्त्व आहे बाबा? जर जसं मी सांगितलं, आपले विचारांमध्ये फ्रिक्वन्सी असते, विचार हे प्रगल्भ असतात, त्याच्यात ताकद असते. समजा तुमच्या मनात जर का एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेष असेल ना, तर तो द्वेष लहरींच्या माध्यमातून, फ्रिक्वन्सीच्या माध्यमातून त्या व्यक्तीला पोचतो. समजा तुमच्या मनात एखाद्याबद्दल प्रेम असेल तर ते प्रेमसुद्धा पोचतं, कारण हे सगळं जे ऊर्जा मंडळात आपण राहतो सगळीकडे एनर्जी फील्ड आहे. सो आपण आपले विचार जर का पॉझिटिव्ह ठेवले, सकारात्मक ठेवले, सात्विकतेशी रिलेटेड ठेवले, तर अशा प्रकारची जर का आपण विचारधारा ठेवली तर आपल्या आयुष्यात आनंद आनंद असतो. आता ही विचारधारा कशी डेव्हलप करायची आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. आता सर्वात पहिले जसं मी तुम्हाला म्हटलं की एखाद्या व्यक्तीची विचारधारा किंवा जडणघडण होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं वातावरण. त्या कुटुंबातलं वातावरण कसं आहे, आई वडिलांचे विचार कसे आहेत. समजा तुम्ही बघा ना, एखादा स खूप कंजूस जर का आई वडील असतील ना, तर ती मुलंसुद्धा तशीच होतात. ते सुद्धा पैसे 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 असं बोलत राहतात. कुठेतरी खूप असं संकुचित मानसिकता त्या मुलांमध्ये दिसून येते, कारण त्या वातावरणात ते तसे वाढलेले असतात. एखादे आईवडील असे कंपोज्ड असतील, बॅलन्स्ड असतील, सकारात्मक असतील, तर ती मुलं त्यांची जे बिहेवियर असतं, त्यांची जी वागणूक असते, आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो वेगळा असतो, सकारात्मक असतो. आता मी तुम्हाला एक माझा अनुभव सांगते की आता ह्या सगळ्या जीवनशैलीचा अभ्यास मी गेले वीस एक वर्ष करते आणि मी जेव्हा कॉर्पोरेटमध्ये होते ना, तेव्हा तिथे काय असं अध्यात्म वगैरे असलं काही नसतं. हां, पूर्ण एकदम असे एकदम असे रिच लोकं असतात, खूप हुशार असतात, डायनॅमिक असतात, ड्रेसिंग मस्त, सगळं त्यांचं छान असतं. म्हणजे त्यांच्याकडे बघितलं की वाटतं अरे बापरे काय मस्त असतील ना ही लोकं, म्हणजे प्रेझेंटेबल असतात, कारण ते ग्रूम्ड असतात, त्यांना अनुभव असतो आणि काही काही जस्ट लर्निंग फेजमध्ये असतात. तर आम्ही जेव्हा ट्रेनर्स जायचो तर आम्हाला एक कॉन्फिडेल कॉन्फिडेन्शियल हे शेअर करावा लागायचा एच आरशी की प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा कसा आहे. तर तीस ते पस्तीस लोकं असायची आणि प्रत्येक बद प्रत्येकाबद्दल आम्हाला आमचं ऑब्झर्वेशन सांगायचं असतं. तर काही ना इतकं प्रकर्षाने जाणवायचं त्यावेळेस, म्हणजे मी जडणघडण जी म्हणते, जी लोकं ना खूप अशा चांगल्या वातावरणातनं जी मोठी झालीत ना, म्हणजे मी लहान मुलांबद्दल नाही बोलत आहे का, बरं आहे, <laughs> म्हणजे मी लहान मुलांबद्दल नाही बोलत आहे, मी मोठ्या लोकांबद्दल बोलते, जे पस्तीस किंवा चाळीशीच्या वयाचे जे एक्झिक्युटिव्ज होते, तर त्या एक्झिक्युटिव्हजमध्ये ज्यांचं थॉट प्रोसेस, विचारधारा सात्विकतेशी रिलेटेड आहे किंवा ज्यांच्या कुटुंबातली ओव्हरऑल थॉट प्रोसेस चांगली आहे ना, त्यांचं पर्सनॅलिटीच वेगळी दिसायची. ते जास्ती नम्र असायचे, दुसऱ्याचं ऐकून घ्यायचे किंवा काय म्हणतात त्यांना, एम्पथेटिक असायचे, समजून घ्यायचे, अहंकाराची लेवल त्यांची कमी असायची. मग ऑफकोर्स आम्ही हे ॲटिट्यूड अमकं तमकं वेगळ्या वेगळ्या इंग्लिशच्या भाषेत सगळ्या एच आरला सांगायचो, पण एवढा तो फरक दिसून येतो. When you grow up also your thought process reflects in your personality. So जेव्हा आणि जी लोकं अशी भयंकर अशी अहंकारी, माजलेली, कोणाचं ऐकून घेणार नाही, म्हणजे एक एक वेळ बॉसला पण ते जुमानत नाही, अशा प्रकारची लोकंसुद्धा आम्ही क बघितलेली आहेत. सो मग मला कधी कधी विचार यायचा की जिथे नोकरीचं नोकरीचा प्रश्न आहे, ते नोकरीचा धाक असतो, तिथे सुद्धा ही लोकं जर का अशी वागत असतील तर हे घरात काय थैमान घालत असतील, म्हणजे घरात ते किती वा वाईट किंवा विचित्र वागत असतील ह्याची कल्पनाच करू नये. म्हणजे जिथे ते नोकरीसारख्या अशा एवढ्या मोठ्या कॉर्पोरेट्समध्ये सुद्धा ते एवढं अहंकाराने, माजानी, रूडली बोलतात किंवा ॲटिट्यूड दाखवतात, तर घरच्यांना तर कोण विचारतच नसतं ना. सो हा एक विचारधारेचा फरक जाणवतो. तुम्ही कॉर्पोरेटमध्ये असा किंवा घरगुती असा किंवा कॉलेजमध्ये असा, तो विचारधारा ही फार महत्त्वाची असते. आता वातावरण, आता मी जसं म्हटलं ना की वातावरणाचा फरक घरातल्या, तसंच ना क गावातल्या पण वातावरणाचा फरक असतो. एक खूप छान उदाहरण आठवलं. मी बरेच वर्ष ना गोव्याला जाते, मला तिकडचे देवळं वगैरे खूप आवडतात आणि आमचे ना एक देवळातले असे गुरुजी आहेत, तर त्यांच्याशी आम्ही नेहमी चर्चा करतो आणि त्यांना म्हणतो की किती छान आहे हो तुमच्या दे गोव्यामध्ये लोकं अगदी देवळाच्या जवळ राहतात. कारण मला स्वतःला खूप अध्यात्माची आवड आहे. अध्यात्म म्हटलं की लोकांना वाटतं जपमाळ करत बसायचं का, हेवी डोस, असं अजिबात नाही. मला ते पॉझिटिव्हिटी जी देवाकडनं मिळते, सकारात्मकता मिळते, तिकडचं एकंदरीत सात्विक वातावरण खूप आवडतं. सो मी, माझे मिस्टर, माझे कुटुंबातले लोकं वर्षातनं एकदा तरी आम्ही सगळ्या देवळांना भेट देऊन येतो. मग मी त्यां आता ओळख होतेच ना एवढे वर्ष जातो म्हटल्यावर, तर मी गुरुजींना म्हटलं की किती छान आहे हो इकडचं वातावरण. आणि ना तिथे एक म्हणजे गोव्याचे विशेष तुम्हाला गोष्ट सांगते, गोवा एक आध्यात्मिक पर्वणी हा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, त्यात मी ते देऊळ पण दाखवलेले आहेत वेगळे वेगळे. तर मी त्यांना म्हटलं की ह्या देवळात जे काही लोकं येतात ते किती असे व्यवस्थित वाटतात ना, साधे असतात, स्त्रियासुद्धा इतकं छान, म्हणजे आता मी जसं आंबाडा घातला आहे, वेणी घातली आहे, साडी नेसली आहे, मंगळसूत्र, टिकली लावलेली, गजरा माळलेला असतो फुलांचा. तर असं ना एक वेगळ्या प्रकारचं ड्रेसिंग तिथे बघायला मिळतं. आणि तेच तुम्ही थोडंसं दुसऱ्या भागात, गोव्याच्या पणजी वगैरे ह्या भागात घेतलं तर तुम्हाला थोडंसं मॉडर्न ह्याच्यातले लोक, टुरिस्ट वगैरे दिसतात. पण मला प्रश्न पडायचा की इतकं गोवा, जसं आता टी व्हीमध्ये पिक्चरमध्ये ना आपल्याला खूप चुकीचं, चुकीचं म्हणण्यापेक्षा एकच भाग दाखवला जातो त्या गावाचा, की तिथे फॉरेनर्स येतात, दारू पितात, अमकं तमकं, हे सगळं एक नाईट लाईफ आणि असं दाखवलं जातं. पण ॲक्च्युली गोव्याचा जो ट्रेडिशनल भाग आहे ना तो खूप सुंदर आहे. तिथे लोक सकाळी ना मॉर्निंग वॉकला, आपण कसं रस्त्यावर जातो ना तसं लोक मॉर्निंग वॉकला देवळाच्या भोवती प्रदक्षिणा मारतात. मला इतका हेवा वाटला, म्हटलं काय भाग्य आहे ह्या लोकांचं, साक्षात देवळाच्या भोवती प्रदक्षिणा म्हणजेच त्यांचा मॉर्निंग वॉक, की सकाळी ऑफिसला जायच्या आधी देवळात येऊन नमस्कार करतात किंवा सणवार असतील तर पहिले देवाला काहीतरी नैवेद्य येऊन दाखवतात. प्रत्येक देवळात ना संध्याकाळ आणि सकाळी आरती असते, आजूबाजूची सगळी लोकं आरतीला येतात. सो मला ना हे आत वातावरण खूप आवडायचं आणि ओव्हरऑल लोकांचं बोलणं बरं आहे, कसं आहे असं ना ते वेगळ्या पद्धतीने बोलतात आणि एकदम असं शांत आणि अशा ह्यानी बोलतात, तर ते मला खूप आवडायचं. वा भाषा खूप गोड आहे, मधुर आहे. तर मी त्या गुरुजींना असं म्हणत होते की मला इथे खूप आवडतं यायला. तर ते म्हणाले बघा म्हणे तुमच्याकडे आता कसं असतं शहरामध्ये वगैरे, आता इथे कसं आहे लोकं देवाचं खूप करतात, त्यामुळे त्यांची सात्विकता खूप असते. देवाची पण पूजा अर्चा स्वच्छता इतकी छान ठेवल्या जाते, त्यामुळे ओव्हरऑल परिसर हा शुद्ध राहतो, सात्विक राहतो. त्याच्यामुळे लोकांची माइंडसेट आणि थॉट प्रोसेस बदलते. म्हणजे मी म्हटलं असं कसं, म्हण मग ते माझ्या म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्ही आता शहरात बघाल कोणाला कोणाचं पडलेलं नसतं, लोकं थोडीशी स्वार्थी असतात किंवा एखाद्या घरात कुटुंबात काहीतरी भांडणं झाली तर जे लोक ॲडवाईस देतात हां तर ते सल्ले देतात फुकटचे, ते सुद्धा टोकाचे सल्ले देतात. हे असं आहे ना, मग तू तोडूनच टाक, तू सोडूनच दे, त्यांना जाऊ देत, मरू देत, काय त्यांच्यावरतून आपलं अडत नाही, असे टोकाचे सल्ले दिले जातात. पण म्हणे आमच्याकडे तसं नाही आहे गोव्यात. जर का कुटुंबात काही हे झाली, काय म्हणतात, भांडण झालं किंवा असं काही मतभेद झाले तर आजूबाजूच्या लोकांना समजा ते कळलं ना तर ते सांगतात सोडून दे रे, जाऊ देत, तू मोठा आहेस ना, तू सोड, देवाला विचार, प्रार्थना कर. सो असे सल्ले दिले जातात. मग हे असे का विचार का येतात? दुसऱ्याचं चांगलं व्हावं, त्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये. सो हा ओव्हरऑल वातावरणातला फरक आहे. अतिशय सुंदर पॉवरफुल मुद्दा गुरुजींनी मला सांगितला, जो मला पटला.
नाही तर कसं असतं ना, आपण जर का अशा रजतमाच्या वातावरणात, आता आपण सगळे त्या वातावरणातच राहतो, पण आपल्याला असं आहे का की आपण सगळेजण थोडी गोव्याला जाऊन राहणार आहे, पण ठीक आहे, पण आपण आपल्या लेवलवर एखादी विचारधारा ठरवली आणि त्या विचारधारेला जर धरून जर का राहिलो तर आपल्याला खूप विचारांचा तर त्रास कमी होतो, शिवाय आपले विचार हे बॅलन्स्ड आणि कंपोज्ड राहतात. आता विचारांचं काय महत्त्व आहे? तर thought can make or break a person इंग्लिशमध्ये म्हणतात. तुम्ही तुमच्या विचारांनी आयुष्य बदलू शकता, घडवू शकता किंवा वाईट आपल्या स्वतःच्या आयुष्याचं आणि दुसऱ्याचं करू शकता. सो विचार हे खूप पॉवरफुल असतात. वि तुमचे विचार कसे आहेत ह्यावर आपण खूप जास्ती बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आपल्या मनात कुठल्या प्रकारचे विचार येतात, पॉझिटिव्ह नेगेटिव्ह सोडून देऊया. सतत स्ट्रेस आहे का, अँझायटी आहे का, भीती आहे का, निराशा आहे का? जर का असं होत असेल तर विचारधारा चुकली. पण जर का विचारधारा चांगली असेल तर विचार सकारात्मक असतात, दुसऱ्यांविषयी प्रेम वाटतं, आशावादी असतो, निरपेक्ष असतो. सो हा कॉमन फरक आहे. तर तुम्ही ह्याच्यातनं ओळखू शकता की आपली विचारधारा आयदर पॉझिटिव्हही नसते, नेगेटिव्हही नसते, आपण असं मध्येच कुठेतरी अडकलेलं असतो. पण विचारधारा पॉझिटिव्ह ठेवली तर आपण आनंदाच्या दिशेने चालू शकतो. मग आता हे सगळ्या गोष्टींचा ह्या अभ्यास केल्यावर विचारधारा वेगळ्या वेगळ्या गोष्टींमुळे, जसं मी सांगितलं वातावरण आहे, इन्फ्लुअन्स आहे, व्यक्तीची बुद्धिमत्ता आहे, आहार आहे, त्याच्यानंतर दिनचर्या किंवा विहार आहे, ह्याच्यावर आपण व्हिडिओ केले, बोललो. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मला सांगावीशी वाटते ती म्हणजे व्यक्तीची बुद्धिमत्ता. आपल्या सगळ्यांकडे इंटेलिजन्स आहे पण तो आपण वापरत नाही. आता जरी ह्या सगळ्या गोष्टी असल्या, बाहेर वातावरण कसंही असू दे, घरातलं वातावरण कसंही असू दे, पण प्रत्येक व्यक्तीमध्ये इतकी ताकद असते की तो त्याची विचारधारा ठरवू शकतो आणि त्याप्रमाणे तो वागू शकतो. चांगली धरायची की वाईट धरायची हे आपलं आपण ठरवायचं. सो मी जी विचारधारा आत्ता तुमच्या पुढे मांडणार आहे ती माझी वैयक्तिक विचारधारा आहे. त्यातल्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला पटतील असं मला म्हणायचं नाही, पण तुम्हाला आवडल्या तर तुम्ही त्या आचरणात आणू शकता. आणि माझ्याकडे कोचिंगसाठी, काउन्सिलिंगसाठी ज्या पण स्त्रिया फोनवर येतात त्यांनासुद्धा मी बऱ्याचशा याच आध्यात्मिक बॅकग्राऊंडवरच थोडासा दृष्टिकोन हे देत असते, कारण दृष्टिकोन चांगले असले तर आयुष्याकडे बघायची दृष्टी चांगली होते, दृष्टिकोन वाईट असतील तर सगळंच नकारात्मक दिसतं. तर पहिली माझी विचारधारा जी मला माझ्या गुरूंनी दिली त्यासाठी मी त्यांची खूप खूप कृतज्ञ आहे. तेव्हा ती अशी होती की आपल्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नाही. सो असं कधीतरी होतं, आपल्याला माहिती नसतं, आपण कधीतरी कोणाला तरी दुखवतो, टोमणे मारतो, वाईट बोलतो किंवा टाणटाण सुनवून देतो. आपला एक स्वभाव असतो ना, आपण माहीत नसतं आपल्याला, अशा चुका होतात प्रत्येकाकडनं. पण त्यांनी मला असं सांगितलं की दुखवायचं नाही. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीला दुखवलं, त्रास दिला. आता त्रास देण्याचं मी एक साधं उदाहरण सांगते. खूप सगळ्या स्त्रियांचं चॅनल आहे, त्यामुळे हा तुम्हाला you will connect with it immediately, म्हणजे तुम्हाला लगेच ते संदर्भ लागेल. आता बऱ्याचशा ज्या महिला माझ्याकडे येतात त्यांची कॉमन कंप्लेंट, तक्रार अशी असते की सासूबाई त्रास देतात, नणंद त्रास देते, नवरा ऐकत नाही, मुलं त्रास देतात, कोणीतरी संसारात विष पेरतं, मुलांपासून दुरावा आणतं, नवरा बायकोत भांडणं लावतात. कुठलंही नातं म्हणजे एक स्पेसिफिक नाही, असे कुठल्याही लेडीजच लेडीज असं करत राहतात एकमेकांच्या ह्याच्यात. तर त्यावेळेस मी त्यांना सांगते, तेच मी तुम्हालाही सांगते की एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मग आपल्याला कसं होतं, कोणी त्रास देतं म्हटल्यावर आपण प्रतिकार तर करतोच आणि आपण पण त्याच तोडीचं वाईट काहीतरी करायला जातो. पण जेव्हा आपण असं करतो ना तेव्हा एक लक्षात ठेवायचं की कर्माचा सिद्धांत कधी विसरायचा नाही. आपल्या मनाला माहिती असतं की समजा मी कोणाच्या संसारात विष कालवलं किंवा काड्या केल्या किंवा आग लावली तर दाम दुप्पटीने तुम्हाला मानसिक त्रास होणार आहे. आणि तो कधी होतो? तो होतो म्हातारपणी होतो, जास्ती होतो, कारण त्यावेळेस तुमचं शरीर थकलेलं असतं, मन कमकुवत झालेलं असतं, तुम्हाला हल हलायला चालायला होत नसतं आणि अशा वेळेस ते भोग तुम्हाला भोगावे लागतात. ह्याचे कित्येक उदाहरणं तुम्ही बघू शकता. सो हे मला माझ्या गुरूंनी जे शिकवलं ते मी आचरणात आणते. ती माझी विचारधारा आहे की आपल्यापासून कोणाला त्रास होता कामा नाही. जर का एखादा व्यक्ती त्रास देत असेल तर आपण प्रतिउत्तर नक्की देऊया, पण कोणाचं वाईट करायचं नाही. आणि मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे मला पण असे खूप अनुभव आहेत की जिथे लोकांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, मी माझं काम करत गेले, कधी कधी प्रतिकार पण केला, पण सौम्यरीत्याने केला आणि आता मी एका वेगळ्या लेवलवर आहे, ते आहे तिथेच राहिले ना. त्यांच्या आयुष्यात काही बदल झाला नाही, ना सकारात्मकता वाढली, ना करिअर करू शकले, आहे त्याच नेगेटिव्ह फेजमध्ये ते आहेत. आणि मी टोटली एका वेगळ्या फील्डमध्ये आले, वेगळी माइंडसेट तयार झाली, वेगळी प्रतिभा निर्माण झाली, वे वेगळी ओळख निर्माण झाली. सो हे एक वेगळी ताकद निर्माण झाली. तर ही कशामुळे झाली? तर विचारधारेमुळे झाली, चांगुलपणामुळे झाली. सो जर का तुम्हाला ही विचारधारा पटत असेल तर नक्की करा. आपण कोणाला त्रास द्यायचा नाही, ठरवूनच घ्यायचं, आपल्यामुळे त्रास नको व्हायला. मग छोटातला छोटासुद्धा त्रास दुसऱ्याला होता कामा नाही. दुसरी महत्त्वाची विचारधारा मी जी आचरणात आणली ती म्हणजे प्रामाणिकपणा. जेवढं प्रामाणिक राहता येईल ना, in whatever you do प्रामाणिक राहायचं. कुठेही शो बिझनेसमध्ये जायचं नाही. आता खूपशा मी स्त्रियांचं वागणं माझ्या नात्यातही पाहिलेलं आहे, समाजातही पाहिलेलं आहे, उगाचच इम्प्रेशन मारायला जातात. म्हणजे घरात वाईट वागतात पण लोकांसमोर इतकं चांगलं वागतात, की लोकांना पण कळून येतं हे अति चाललेलं आहे. सो ना असं वागू नये, दुहेरी कधी वागू नये. माणसाने जसं आहे ना तसंच राहावं, की मी इथे अशी आहे ते मी बाहेरही तशीच आहे. हां, प्रेझेंटेबल राहणं, ग्रूमिंग वगैरे हा भाग एक्सटर्नल मॅनरिझमचा आहे, तो that is different. पण खोटेपणा घेऊन कधीच जगायचं नाही. किंवा कुठल्या आता बरेचदा आयुष्यात असे प्रसंग येतात की तुम्हाला लोभ होतो, तुम्हाला टेम्पटेशन होतं की अरे हे काम असं केलं ना तर भरपूर पैसे मिळतील, हे काम असं केलं ना तर प्रसिद्धी मिळेल. पण अशा गोष्टीत कधीही पडायचं नाही. आणि लोकांना ते कळेल, लोक तुमचं कौतुकही करतील, तुम्हाला पैसेही मिळतील, पण तुमचा जो रजिस्टर होईल ते कर्म ते चुकीचं म्हणून रजिस्टर होणार आहे. आता मी तुम्हाला अजून एक सत्मार्गाने पैसे हा कमवणं हे फार महत्त्वाचं आहे. तर का महत्त्वाचं आहे की जेव्हा पैसा ही एक एनर्जी आहे, ऊर्जा आहे, मग जेव्हा आपण चुकीच्या माध्यमातून पैसे कमवतो किंवा काही चुकीच्या गोष्टी करून पैसे कमवतो तर ती ऊर्जा त्या पैशाला चिकटून येते आणि ती घरात क्लेश आणते. घरात भांडणं होतात, आजारपणं येतात, हॉस्पिटल होतात, ॲक्सिडेंट्स होतात, काय काय होत नाही. पण भौतिकरित्या तुम्हाला सगळं छान दिसेल, अरे पॉश घर आहे, लाईफस्टाईल छान आहेत, गाड्या आहेत, दागिने आहेत, सोनं आहे, सगळं आहे, पण समाधान हे नसतं आणि हे भोगावं लागतं. सो प्रामाणिकपणाने जेवढं करता येईल तेवढं आपण करायचं. मध्ये खूप छान इन्सिडेंट झाला होता मागच्या वर्षी ना, छोटंच होतं आपलं चॅनल, तीस पस्तीस असे काहीतरी सबस्क्रायबर होते, पस्तीस हजार वगैरे. आणि एका कंपनीने मला अप्रोच केलं आणि त्यांनी म्हणाले की आम्ही तुम्हाला अवॉर्ड देणार आहे. आणि मी म्हटलं तुम्ही चॅनल पाहिलं आहे का, व्हिडिओ पाहिले आहे का? नाही नाही, तुम्ही करताच आहे म्हणे चांगलं काम, तर हा अवॉर्ड आहे. म्हटलं मग काय करायचं? तर मला एक तर ते पटलंच नाही की अवॉर्ड बिवॉर्ड करणं इतकं काय आपण ग्रेट नाही आहे, ओके. आणि त्यांचं म्हणणं होतं की ह्याच्यासाठी ना तुम्हाला काय ते म्हणाले पी आर फीज भरावी लागतील असं काहीतरी म्हणाले. म्हटलं किती आहेत? तर म्हणे वीस हजार रुपये तुम्ही भरलात की तुम्हाला ट्रॉफी मिळेल, एक आमची सेलिब्रिटी एक्स वाय झेड आहे तिच्याकडनं हे मिळेल, मीडिया कव्हरेज मिळेल असं त्यांनी. आणि ते करतात बरं, खूप छान करतात. म्हणजे जर का असं अवॉर्ड घेऊन मी तुमच्यासमोर आली असती, तुम्हाला वाटलं असतं वा वा काय मधुराताई ग्रेट आहे. म्हटलं सॉरी, माफ करा, तुमचा अवॉर्डही नको आणि काहीच नको, कारण मला माहिती आहे आत्ता हे अवॉर्ड देण्यासारखं काही नव्हतंच आणि पैसे देऊन तर मुळीच नव्हतं. ओके, जेव्हा आणि सर्वात महत्त्वाचा अवॉर्ड देणारा वर बसलेला आहे आणि काय बाकीचे समोर बसलेले आहेत, सो तो महत्त्वाचा अवॉर्ड. हां, ज्यांना ठीक आहे बाबा चॅनल मोठं झालं आहे, आपल्या कामामुळे लोकांना काहीतरी चांगला बदल होतोय, तर मग ठीक आहे, त्यावेळेस कामासाठी मिळालेला अवॉर्ड हा कधी चांगला, पण पैसे दिलेला मला पटणार नाही. सो दोन मिनटं असा मनात क्षणभर विचार आला, अरे मग आपला फोटो येईल, हे मिळेल, ते मिळेल. नाही, आपल्या विचारधारेत ते बसत नाही, आपण ते करायचं नाही. सो एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की आपण काय लेगसी सोडून जातोय मागे, आपण लोकांसाठी काय केलं, लोकांच्या आयुष्यात काय व्हॅल्यू ॲडिशन केलं, हा खरा अवॉर्ड असतो असं मला वाटतं. आणि प्रत्येक व्यक्तीने हा विचार करायचा, what is the legacy that I am leaving behind, मी काय सोडून गेले. कोणाला लक्षात राहत नाही हो तुम्ही काय केलं आणि काय नाही, पण तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर त्या हमखास लक्षात राहतात. तिसरी महत्त्वाची विचारधारा जी परत माझ्या <laughs> गुरूंनीच सांगितली आहे, मी जे काही आहे ना मी त्यांच्यामुळे, मी खरं सांगते, पूर्ण दोषांनी भरलेली, भयंकर अहंकार, मी माझे दोष तुम्हाला अगदी मोकळेपणाने सांगते कारण तसं होतं. पण आता मी तशी नाही आहे, कारण मी अध्यात्माच्या ह्याच्यात गेले, मी कॉर्पोरेट ट्रेनिंगमध्ये गेले, मी स्वतःला रिफॉर्म केलं गेले वीस वर्ष आणि अजूनही वर्क इन प्रोग्रेस आहे. सो मला एक त्यांनी सांगितलं की आपण ना कोणाचा द्वेष करायचा नाही, भरपूर लोकांवर प्रेम करायचं, मन मोकळेपणाने प्रेम करायचं. आणि त्यांनी एक फार महत्त्वाचं वाक्य सांगितलं, प्रेमाने जग जिंकता येतं, तर माणसं तर सोडूनच द्या. सो इतकी ताकद आहे. त्यावेळेस मला असं वाटलं होतं हे काही मला सांगतात, खूप अहंकार ना, हे काय सांगतात, हे असलं कसलं काय प्रेम बिम करायचं, कसले वागतात सगळी लोकं माझ्याशी आणि ह्यांच्यावर कसं काय प्रेम करायचं, असं मी आपलं माझ्या मनात असे विचार यायचे. पण माझ्या मनात एक हे श्रद्धा खूप होती की जे गुरु सांगतात ते आपण करायचं, आणि मी करत गेले. खरंच पटलं नाही ना तरी करत गेले. आणि आता असं झालेलं आहे की मला भरभरून प्रेम मिळतं. आणि म्हणजे मला असं एखादी कोणी असं अनोळखी व्यक्ती दिसली तरी मी प्रेमाने बोलते, कसे आहात, काय म्हणताय, कसं आहे. सो हा एक नेचर बिल्ड झालं. आणि मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही इतक्या आपुलकीने निस्वार्थरित्या भरभरून लोकांवर प्रेम करताना तर इतका आनंद तुम्हाला आयुष्यात मिळतो आणि इतके ब्लेसिंग्ज मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही जे एक्सपिरियन्स करता ते म्हणजे फ्रीडम. आपण ना सगळेजण ट्रॅप झालेलो आहे, अडकलेलो आहे आपल्या विचारांमध्ये, आपल्या स्वार्थामध्ये, आपले द्वेष, हेवे दावे, अहंकार, ह्याच्यात आपण ट्रॅप आहोत. सो हा फार एक महत्त्वाचा भाग आहे की आपण लोकांवर कसं निरपेक्षरित्या प्रेम करू शकतो. खूप कठीण आहे, जमत नाही, पण प्रयत्न केला तर जमेल. जर का तुमचा कुठल्या गोष्टीत स्वार्थ नसेल ना तर तुम्हाला हे हमखास जमतं. आणि त्याचा परिणाम असा होतो की लोकच तुमच्याबद्दल चांगलं बोलायला लागतात की नाही नाही, लोकं सांगतील नाही नाही मधुरा तशी नाही आहे बरं का, तिची मी गॅरंटी देते, तिच्या मनात असं काही नसेल. सो तुम्हाला काहीच करावं लागत नाही. <clears throat> Action speaks better than words असं म्हणतात ना. सो तुमच्या कृतीतनं, तुमच्या वागणुकीतनं तुम्ही स्वतःला रिप्रेझेंट करत असतात. आणि तुमचे जे विचार जर का चांगले असतील, प्रेमाचे असतील, लोकांबद्दल दया असेल, करुणा असेल मनात, तर ती लोकांपर्यंत पोचते, हमखास पोचते. कारण शेवटी हे व्हायब्रेशन्सचं शात शास्त्र आहे, ही एनर्जी आहे. सो तुम्ही ज्या प्रकारची एनर्जी रेडिएट करता त्या प्रकारे ते रिसीव्ह करतात. सो लोकं कशी वागतील, काय वागतील ह्याच्याशी आपलं घेणं देणं नाही आहे. आपल्याला जर का फ्री व्हायचं आहे, आपल्याला ताणतणावमुक्त जीवन जर का पाहिजे असेल तर आपण असं वागायला पाहिजे असं मला वाटतं. अजून एक महत्त्वाची विचारधारा जी माझ्या कुटुंबात आहे आणि माझं आणि माझ्या मिस्टरांचं ह्याच्यावर खूप जास्ती विश्वास आहे, ते म्हणजे दानधर्म. मी कॅमेरासमोर कधीच हे दाखवणार नाही, आता व्हिडिओच्या अनुषंगाने हा विषय आहे म्हणून तुम्हाला सांगते. दर महिन्याला आम्ही काही ना काही दानधर्म करतो, ते सत्पात्री दानम असतं आणि ह्याची कुठेही चर्चा होत नाही. मला असं वाटतं की जे जे आपल्याला देवानी दिलं आहे त्याचा थोडासा भाग आपण दान हे करायलाच पाहिजे. त्याचबरोबर वर्षातनं एकदा दोनदाच तरी आमच्या घरामध्ये कुठले ना कुठले तरी यज्ञ हे होतात. हनुमान यज्ञ असेल किंवा नवचंडी असेल, तर असं आम्ही आमच्या गुरुजींना किंवा अजून कोणी जे सांगतात त्यांना विचारून आम्ही घरात हे यज्ञ करतो. त्याच्यामुळे घरातली सात्विकता मेंटेन राहते, पवित्रता निर्माण होते आणि देवाचे भरभरून आशीर्वादसुद्धा मिळतात आणि मुलांवर सुद्धा चांगले संस्कार होतात. सो मला असं वाटतं ह्या प्रकारे आता आपण खूप बिझी लाईफमध्ये सिटीमध्ये राहतो, ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत, पण त्यातल्या त्यात जे करता येईल ते करावं, जेणेकरून जेवढं वातावरण आपण चांगलं ठेवू घरातलं तेवढी आपली थॉट प्रोसेसही चांगली राहणार आहे. या सगळ्या यज्ञाच्या पूर्ण प्रोसेसमध्ये बायकांना भरपूर काम पडतं, आम्ही तिघी मिळून ते पार पाडतो. तुमची तयारी असेल तर अवश्य करा, नाही नसेल वाटत तर दुसरे बरेचसे गोष्टी आहेत त्या पण तुम्ही फॉलो करू शकता. कारण खूप असतं, आवरावरी करायची, पूजेचा स्वयंपाक करायचा, तयारी करायची, परत त्या होमात बसायचं, हे थोडंसं टायरिंग काम आहे, पण आम्हाला त्याची आवड आहे किंवा त्याचं महत्त्व पटलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते करतो. अजून पाचवी महत्त्वाची जी गोष्ट जी आपण एक गोष्ट स्वीकारली पाहिजे की आपण काहीच इथून घेऊन जाऊ शकत नाही आणि कोणीच आपलं नसतं. म्हणजे ह्याच्यात नेगेटिव्ह काही नाही आहे, सगळे आपले जरी असले तरी आपला हा प्रवास हा एकट्याचा असतो, आनंदाचा प्रवास एकट्याचा असतो. आपण एकटे आलो, आपण एकटे जाणार आहोत. सो मृत्यू अटळ आहे. सो हा फॅक्ट आहे लाईफचा, कटू सत्य आहे. सो आपण जेवढं चांगलं करता येईल, जेवढं चांगलं स्वतःसाठी डेव्हलपमेंट करता येईल, दुसऱ्यांना मदत करता येईल, तेवढी आपण करावी. आणि म्हणजे खरंच सांगते, आपण कधी कधी मला इतकं हसायला येतं ना, मी ह्यांच्याशी पण बोलताना म्हणते की आपण किती धडपड करतो ना, पैसे कमवायचे आहेत, हे करायचं आहे, ते अचीव करायचं आहे, म्हणजे आपण करतो, पण शेवटी ना वर काहीच घेऊन जाता येत नाही हो, काही सोयच केली नाही आहे देवानी. आणि मग मी हसून म्हणते, तशी जर का सोय असती ना तर लोकांनी वर पण काय काय नेलं असतं. काही नेता येत नाही. तुमचा चांगुलपणा, तुमचं देवाचं तुम्ही काय केलेलं आहे, तुम तुम्हाला मिळालेले आशीर्वाद हेच आपल्याला घेऊन जायचं असतं. सो हे नेहमी एक लक्षात ठेवा. सो जे म्हणजे ऑफकोर्स सगळं मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू, धडपड करू, ॲम्बिशियस राहू, पण ही एक गोष्ट नेहमी लक्षात राहिली पाहिजे असं मला वाटतं. सो ह्या प्रकारची विचारधारा माझी आहे आणि माझं भाग्य आहे की माझे जे लाईफ पार्टनर आहेत त्यांची पण अशीच विचारधारा आहे. म्हणजे कसं होतं बघा, जर का तुमचा जोडीदार त्याच विचारसरणीचा, विचारधारेचा असेल ना, तर कुटुंबात खूप सारे चेंजेस चांगले करता येतात. समजा विरोध असेल ना की नाही नाही हे नाही करणार मी, मी असंच वागणार, तुला काय करायचं ते कर, तर ना थोडंसं ते अवघड जातं. म्हणजे कम्पॅटेबिलिटी जी असते ना ती जर का लाईफ पार्टनरशी असेल, विचारधारा सात्विक करण्यामागे, चांगली करण्यामध्ये, तर ना त्याचं जरा अनुकूलता प्राप्त होते या सगळ्या गोष्टी अचीव करण्यासाठी. पण समजा नाही होत आहे, सगळ्यांनाच आपले विचार पटतील असं नाही आहे, शेवटी आपला आनंदाचा मार्ग आपण शोधायचा असतो, तर आपण हे करत जाऊया. सो अशा प्रकारचे विचारांचं खूप जास्ती महत्त्व आहे आणि असे जर का शांत, पॉझिटिव्ह, चांगले विचार मनात असतील ना तर हमखास झोप लागेल. जर का मनात नेगेटिव्ह विचार असतील, ताण असेल, श्रद्धा नसेल देवावर, तर मग भीती, अँझायटी असल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला होणार आहेत. तर मला असं वाटतं की हा व्हिडिओ मी माझ्या दृष्टीने शेअर केलेला आहे, कारण गेले वीस वर्ष ही जी जीवनशैली आहे मी ह्या ह्याच्यातनंच पुढे येते आहे आणि खूप बरं वाटतं. काही फरक पडत नाही कोण आपल्याबद्दल चांगलं बोलतंय, वाईट बोलतंय, आपण आपलं काम करायचं, प्रामाणिकपणाने राहायचं, ईश्वराची भक्ती करायची, चांगलं जेवढं लोकांसाठी करता येईल तेवढं करायचं. सो मला ह्यात खूप समाधान असं वाटतं. तो I hope तुम्ही ही जी सिरीज आहे ही एन्जॉय केली असेल सात्विक जीवनशैलीची, आणि जर का ती तुम्ही जीवनशैली अनुभवत म्हणजे वापरत असाल किंवा आचरणात आणत असाल तर त्यातनं काय फरक पडतो हे पण मला कमेंटमध्ये परत येऊन सांगा. मी वाट बघते तुमच्या कमेंट्सची. सो मंडळी, मी आशा करते आजचा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.